तर भावांनो बघा, आम्ही आता बैल पाणी पाजवण्यासाठी चाललेलं आहे. बघा येतात बघा मागे मी एक सोन्याला धरलेला आहे आणि इकडं बघा हनुमा आणि इकडं गाय आणि बघा वासरू पाठीमागे येत आहेत. मी एकाला पकडलेला आहे आणि पाणी पाजवण्यासाठी जात आहे मी. इकडं लावून आहे, इकडं मोठं पाणी पाजवायचं आहे. काळं पाणी तुम्हाला दाखवतो मी, पाणी किती मस्त आहे, एकदम काळा भर पाणी आहे. दाखवेल तुम्हाला पाणी मी. बघा कसं बोलत बघा मागे सगळे. बघा मी जे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना तुम्हाला, गायच्या वासराला आणलं होतं मग शाळेत नवीन भरती कसं करतो लहान मुलाला, तो का आता लहान मुलगा तेच आहे बघा कसं येत आहे बघा पाठीमागं. आता थोडं थोडं माहिती झालेलं आहे, चार पाच दिवस येत आहे त्यांना आता त्याला आता कळत आहे चांगलं, तर पाठीमागं येत आहे पळत बघा. पाणी प्यायचं, चारा खायचं थोडं आता कळायला लागलं त्याला पण. मग आता दररोज मागे यायला लागलं त्यांना पण. बघा कसा हिरवगार मस्त वातावरण सगळीकडे बघा. बघा कुठं बघेल तिकडे हिरवच डोंगर. आणि इकडं पाणी दाखवतो तुम्हाला, काळा भर एकदम पाणी कसं पेतं बघा आता बैल पाणी. बघा आवाज येत असेल दगडात चालायचं. काय बघा पाठीमागच येत आहे पाय तोडत माझं. बघा बघा पाणी कसं पित आहे बघा. बघा बघा त्याचं नाव सोन्या आहे, सोन्या आहे बघा. सोन्या पाणी कसं पित आहे बघा. आणि बघा इकडं बघा, त्याचं नाव पांढऱ्या पांड्या, पांड्या म्हणतात त्याला पांड्या. आमचं मुलांना नाव ठेवलं आहे समर्थ पांड्या बघा नाव आहे. पण पाणी प्यायला बघा कसं गाय आणि त्यानं. आणि बघा इकडं सोन्या बघा कसं प्यायला लागलाय. आणि बघा कसं लांब उभारलाय पाणी प्याय सोडून. हे बघा आणि म्या चल पाणी पित नाहीस तो, दावा अडकून घेतलास का पायात? चल दावा कसा अडकून घेतला बा पायात. अरे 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 चल हट, हे या या. अरे बघा पाणी बघा आता हणमा पाणी प्यायला बघा कसं. बघा हे बघा सोन्या पाणी प्यायला आता उभारलाय, आता इकडे जाण्यासाठी उभारलाय त्यानं. आता मी इकडे तुम्हाला दाखवतो पाणी कसलं मस्त आहे, काळा भर पाणी. हे बघा बघा पाणी इथून येत आहे वरून तिकडून, एकदम मस्त काळा भंगार पाणी आहे. बघा बघितलं का, पाणी एकदम काळा भर पाणी आहे. आणि मग अजून पेत आहे.